घरामध्ये असा एखादा व्यक्ती असेल जो व्यक्ती कोणाचंच ऐकत नाही, जो व्यक्ती आपलंच खरं करतो, ज्या व्यक्तीला व्यसन आहे, ज्या व्यक्तीला प्रचंड राग येतो, प्रचंड हट्टी स्वभावाचा व्यक्ती आहे, आपलंच खरं करणं, कोणाचंच न ऐकणं, सर्वांच्या विरोधात जाणं, व्यसनी, भांडखोर, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. त्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, स्मोकिंग असेल, ड्रिंकिंग असेल, ह्या व्यक्तीमुळे तुम्हाला सर्वांना त्रास होत असेल तर नक्कीच हा उपाय तुमच्याकरता, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील शेअर करत जा. तर असा व्यक्ती कोणाचंच ऐकत नसेल तर नक्कीच त्या व्यक्तीला केशरी रंगाचे कपडे नक्कीच धारण करायला लावावे. कुर्ता असेल किंवा ड्रेस असेल, केशरी रंगाचा कुर्ता त्या व्यक्तीला गिफ्ट करावा. हळूहळू त्याच्यामध्ये काही बदल होत जाईल. अनुभव घेऊन पहा, काही लोकांना खूप चांगला फरक पडलेला आहे. खूप चांगला उपाय आहे. मित्रांनो, केशरी रंग ऊर्जेचं प्रतीक आहे, ऑस्पिशियस मानला गेलेला आहे आणि नवीन पहाट, नवीन सकाळ जी होते ती केशरी रंगानेच होते. आपण पाहतो सूर्याचा प्रकाश केशरी असतो, तर एक नवीन ऊर्जा त्याच्यामध्ये आहे, नवीन बदल आहे, एक नवीन सुरुवात त्या केशरी रंगामध्ये असते. तर हा उपाय नक्कीच.